राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, स्वराज्याचे संस्थापक शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्यवीर स्वातंत्र्यवीर धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, संभाजी महाराजांच्या नंतर ज्यांनी मराठा साम्राज्य तामिळनाडू पासून किंबहुना तामिळनाडू मधून जिंजी या किल्ल्यावरून शिवाजी महाराजांच्या चिरंजीवनी ज्यांनी मराठ्यांचं साम्राज्य सांभाळलं ते छत्रपती राजाराम महाराज, ज्यांनी सात वर्ष ज्या औरंगजेबला वाटलं की की मराठा साम्राज्य माझ्या ताब्यात आलं, त्यावेळी मराठा साम्राज्य ज्यांनी टेकवलं त्या करवीरच्या संस्थापिका शिवाजी महाराजांच्या सून छत्रपती ताराबाई राणीसाहेब यांना अभिवादन करून आज छत्रपती शिवाजी महाराज स्वरूप या लोकार्पण सोहळ्यासाठी इथं आवर्जून इथं उपस्थित आपले खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील, या विचार मंचावर इथं उपस्थित माननीय आमदार शहाजी बापू पाटील, इथं उपस्थित सिंदखेडवरून आलेले शिवाजीराव जाधव सरकार, इथं उपस्थित माननीय भूषणसिंह होळकर सरकार, इथं उपस्थित माननीय राजरत्न आंबेडकर, माजी आमदार दीपकराव साळुंके, डॉक्टर बाबासाहेब देशमुख, डॉक्टर अनिकेत देशमुख, इथं उपस्थित आमचे सोलापूरचे स्वराज्याचे जिल्हा प्रमुख महादेवराव तळेकर, धाराशिवचे जिल्हा प्रमुख माननीय सचिनराव गवळी, सचिन महाकाळ, विशाल केदार, किरण घाटगे, ज्यांनी प्रास्ताविक केलं ते अरविंद केदार, शिवप्रेमी मंडळाचे सर्व सभासद, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि तो उपस्थित सर्व सांगोल्याचे सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी.
मी पूर्ण सांगोल सांगोल्याच्या सगळ्या लोकांचं मनापासून अभिनंदन करतो की एक भव्य शिवाजी महाराजांची मूर्ती आज लोकार्पण सोहळा झालेली आहे. मला आनंदाने सांगायचंय, मागच्या वर्षीच मी इथं सांगोल्याला एका कार्यक्रमाला इथं आलो होतो मी, आणि याच चौकात माझा कार्यक्रम झाला. आणि त्यावेळेस मी विचारलं होतं की एवढा भव्य पुतळा हे कोण बांधायला लागलेलं आहे? आणि त्यावेळी सगळ्या लोकांनी सांगितलं मला की इथं कोण मोठा कोण छोटा नाहीये, पण लोक वर्गणीतून, लोकांच्या माध्यमातून जनतेने ठरवलं तर जनतेचा आग्रह आहे. आणि म्हणून इतका सुंदर शिवाजी महाराजांचा पुतळा इथं बसलाय, याबद्दल मी परत एकदा सांगोलेकरांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. मला आनंद आहे की मूर्तिकार कोल्हापूरचं आहे. दुसरी परंपरा तुमची मला आवडली आणि हे संस्कार आहे, हेच असे आदर्श आपण शिवाजी महाराजांकडे घ्यायचे असतात. शिवाजी महाराजांचा पहिल्या पुत्राचं जिने साईडचं बांधकाम केलं होतं, त्यांच्या चिरंजीवनी आज इथलं बांधकाम केलेलं आहे. ही परंपरा परत सांगोलकरांनी ठेवली. खरं म्हणजे आपण मला अध्यक्ष केलं याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो. आणि अध्यक्ष हे शेवटी बोलतात आणि छत्रपती घराण्यात जन्म झाल्याबद्दल आणि शेवटी बोलायला देतात, पण तरी तुम्ही आश्चर्य वाटत आश्चर्य करत असाल मी पहिल्यांदा बोलून का बसणार आहे इथं? मी बसणार नाहीये. मी माझं भाषण करून आपली सर्वांची परवानगी घेऊन मी निघणार आहे. कारण का खरं म्हणजे नवरात्र हे प्रामुख्याने कोल्हापुरात नऊ दिवस फार महत्वाचे असतात, पण त्या नऊ दिवसापैकी मी अजून नऊ दिवसापैकी एकही दिवस कोल्हापूरला नाही आहे. उद्या एकच दिवस आहे आणि परत माझे दौरे सुरू होणार आहे. आज सुद्धा मी मुंबईवरून सांगोल्याला आलो. आता मुंबई सांगोल्याला फार मोठं केलं असं नाही, मुंबईचं कारण हे नाव मी मुद्दाम घेतलं की आपण काल टीव्हीवर पाहिलं की मला माहित नाही, मी काल पूर्ण संदेश दिला, मी काल पूर्ण महाराष्ट्राला तेरा कोटी लोकांना संदेश दिला, किंबहुना शिवाजी महाराजांना जे नतमस्तक होतात त्या लोकांना सगळ्यांना संदेश दिला की शिवाजी महाराज हे राजकारणाच्या पलीकडे आहेत.
आणि काल मी माझ्या भाषणात हे सर्व बोलून दाखवत असताना मी सांगणार आहे दोन मिनिट त्याच्यावर. आणि दुसरा दिवस आज माझा सांगोल्यात आहे आणि सांगोल्यातल्या लोकांनी सुद्धा आणि ते पुढारी नेत्यांनी सुद्धा दाखवून दिलं की हो, शिवाजी महाराज ज्यावेळी येतात ते आम्ही सुद्धा राजकारणाच्या पलीकडे आहोत. आज म्हणून वेगळ्या वेगळ्या पक्षातले लोक, वेगळे वेगळे प्रस्थापित मधले लोक किंवा विस्थापित मधले लोक आज दोघंही स्टेजवर आहेत. ही आनंदाचा क्षण आहे. आणि म्हणून ज्यावेळी चांगलं आपल्याला काहीतरी करायचंय, गावासाठी आपल्याला चांगलं विधायक काम काहीतरी हाती घ्यायचंय, त्यावेळी गावातल्या लोकांनी एक आलं तर हा संदेश हा पुढाऱ्यांना सुद्धा जातो. मी त्यांना वाईट म्हणत नाहीये, पण त्यांना शिस्त तुम्ही लावली, सांगोल्यातल्या जनतेने लावलं की इथं कोण आमदार आहेत, कोण माजी आमदार आहेत, कोण पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये इच्छुक आहेत, हे सगळं नंतर बघू आपण. पण शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी, शिवाजी महाराजांच्या साठी आपण सगळ्यांनी एकत्र एका विचारपीठावर यायला पाहिजे. हे तुमचं कौतुक आहे, हे आमच्या कोणाच्या विचारपीठावर बसल्याचं कौतुक नाहीये, हे तुमचं कौतुक आहे. आणि हेच कौतुक पूर्ण महाराष्ट्राने घ्यायला पाहिजे असं मला या प्रसंगी मुद्दाम पूर्ण महाराष्ट्राच्या लोकांना सांगायचं. काल सुद्धा अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं मोठं स्मारक व्हावं आणि म्हणून मी ते माझं भाषण केलं. आणि शेवटी भाषण कशासाठी ते अरबी समुद्रात शिवाजी महाराजांचं स्मारक का उभा राहिलं का नाही हो, म्हणजे तिथं अनेक लोकांनी काय काय केलं त्याच्यावर मी आज काही भाष्य करणार नाही. पण त्यात माझा शेवटचा एंड पॉईंट काय होता माझ्या भाषणाचा, मी माझ्या एंड पॉईंट भाषणाचा हाच होता की आपण आता शिवाजी महाराजांच्यावर भरपूर राजकारण केलेलं आहे. जर चांगल्या गोष्टीसाठी राजकारण करून आपण काहीतरी घडवायचं असेल ठीक आहे, करूया आपण, पण केव्हा तरी आपण महापुरुष शिवाजी महाराज असतील, राजर्षी शाहू महाराज असतील, महात्मा फुले असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महासंत असतील, यांना आपण राजकारणापासून जरा बाजूला ठेवू आणि मग आपण आपण राजकारण ज्या पद्धतीने करायचं आपण करू. हा मेसेज मी का दिला. शिवाजी महाराजांचा जय जयकार सगळे करतात, शिवाजी महाराज सगळ्यांच्या हृदयात आहे. साडेतीनशे वर्षांनंतर जर कुठल्या राजाचं नाव घेतलं जातं तर छत्रपती शिवाजी महाराजांचंच नाव घेतलं जातं. मी ज्यावेळी परदेशात अनेकदा जातो, मागच्या तीन महिन्याच्या अगोदर मी अमेरिकेला गेलो होतो, सॅन फ्रान्सिस्कोला आणि कॅलिफोर्नियाला. एवढा मान सन्मान खासदार असताना गेलो होतो, खासदार नसताना मी आता पूर्व अमेरिकेत असताना सुद्धा एवढा मान सन्मान मला देत होते. यात संभाजी छत्रपती मोठं नाहीये, ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातला तुम्ही व्यक्ती म्हणून तो मान सन्मान.
जे आताही माझ्या भाषणातून मी जे आपल्याला संबोधित करताना मला सुद्धा माझ्या अंगावर शहारे येतात की काय पुण्य केलं असं मी सुद्धा, की माझा जन्म ज्या घराण्यात झाला, म्हणजे शिवाजी महाराजांचं नाव घेतलं की बाकी सगळे एक लाईन आपण फॉलो होतो. पण खऱ्या अर्थाने मला एक थोडे प्रश्न सुद्धा आपल्याला विचारायचे आहेत की शिवाजी महाराजांचा आचार विचार आपण आत्मसात केलाय का? शिवाजी महाराजांना आपण आत्मचिंतन केलंय का? शिवाजी महाराजांचा खऱ्या अर्थाने विचार घेऊन आपण पुढे जातोय का? आपण स्वतःला म्हणू शकतो की हो, मी मला शिवाजी महाराजांसारखं व्हायचं, मी होण्यासाठी माझा प्रयत्न चालू आहे आणि मी एक टक्का अर्धा टक्का शिवाजी महाराजांचा सारखं झालोय असं म्हणू शकतो का आपण? नाही म्हणू शकत आपण, नाही म्हणू शकत. पण शिवाजी महाराज जिथं असतो, शिवाजी महाराजांची इच्छा तुम्ही म्हणायला पाहिजे ते. मी सुद्धा माझ्या आयुष्यात माझी दिवसाची सुरुवात करायची असेल तर शिवाजी महाराज त्यांना मुजरा केल्याशिवाय मी बाहेर पडत. आपण शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराज छत्रपती झाले, सार्वभौम राजा झाला. सार्वभौम राजा म्हणजे छत्रपती. त्यांचा राज्याभिषेक सोहळा रायगडला झाला. शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. कोणासाठी निर्माण केलं? ते आपल्यासाठी केलं. आता सुद्धा आपण जे आपण शिवाजी महाराजांच्या हिंदवी स्वराज्याच्या बाबतीत बोलतो, ते स्वराज्य सुराज्य व्हावं. पण हे हिंदवी स्वराज्य का निर्माण केलं हे आज तुम्ही कार्यक्रमाला घरी जाताना तुम्ही विचार करायला पाहिजे. हो, हे हिंदवी स्वराज्य आपल्यासाठी शिवाजी महाराजांनी निर्माण केलं, ते आपण परत जाताना हिंदवी स्वराज्याच्या माध्यमातून आपण काय घेतलंय, काय आत्मसात केलेलं आहे? ज्यावेळी आपण म्हणतो की अफजल खानचा शिवाजी महाराजांनी कोतरा काढला, वध करून टाकला त्या अफजल खानचा, आणि एक धार्मिक वळण देण्यापुरतंच आपण मर्यादित राहतो. पण आपण विचार केला का त्यामध्ये शिवाजी महाराजांनी जे आपण गुण काय घ्यायचे? शिवाजी महाराजांचं शौर्य, आपण शौर्य व्हायला नको का शिवाजी महाराजांसारखं? त्यांची शौर्यता आपल्या, त्यांची शौर्यता जी होती ती आपल्यात यायला नको. हे शिवाजी महाराजांचा आचार विचार आहे. शिवाजी महाराजांचं नियोजन, काय नियोजन शिवाजी महाराजांनी केलं असेल? तिथं दाखवलेले शिवाजी महाराजांना आत्मविश्वास शिवाजी महाराजांनी दाखवला. तो आत्म आत्मविश्वास आपण कसा आत्मसात करू शकतो? शिवाजी महाराजांनी दाखवलेली धाडस, ही धाडस आपण कसं दाखवू शकतो? शिवाजी महाराजांनी तयार केलेले मावळे त्यांच्यासाठी जीव देण्यासाठी तयार होते. आपण असे मावळे आपण आपल्या आमचे सवंगडी आपले आपले सहकारी कसे तयार करू शकतो का? आम्ही विचार करा. मी म्हणाल बाबा साडेतीनशे वर्षानंतर मी तसे तयार करू शकलो नाही करू शकलो, मी अजून आजही नाही तयार करू शकलो, मी कुठं कमी आहे?
शाहिस्ते खानचे बोट कापले शिवाजी महाराजांनी. बोंबलत पळत गेला तो तिकडं, त्याला कळालंच नाही रात्री केव्हा शिवाजी महाराज आले. अमावस्येचा दिवस असेल, मला माहित नाही. शिवाजी महाराज काय म्हणतात, अंधश्रद्धा नको, अमावस्यात सुद्धा दिवस चांगला असतो. आणि सगळ्या महत्वाच्या लढाया शिवाजी महाराजांनी अमावस्येतच जिंकले. म्हणून अंधश्रद्धा हे नाही पाहिजे. नाहीतर आपण गाडीला लिंबू मिरची लावतो, तो कुठला ते बाबा सांगतो असं करा तसं करा, हे करा ते करा, अजिबात नाही. स्मरण करा शिवाजी महाराजांना, भक्ती असावी पण अंधश्रद्धा नाही. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ला बांधला, जीर्णोद्धार केला किल्ल्याचा, राजगड किल्ला. पहिली राजधानी किती जणांना माहिती आहे कुठे होते? किती जणांना माहिती आहे? हात वर करा. पहिली राजधानी शिवाजी महाराजांची कुठली होती? माझा प्रश्न आहे तुम्हाला, किती जणांना माहिती आहे? हात वर करा. मागच्या वेळेस सांगलीत असेच प्रश्न विचारले होते मी. मी म्हंटल होतं काय मी येणार परत विचारणार प्रश्न. एक दोन तीन. किती दुर्दैव आहे आपलं. नाही करायचं काय आपण अभ्यास नाही काय वाचत, काय जाऊन ते पहिली ते दहावी जाऊन अभ्यास करायचा. मग पहिली राजधानी शिवाजी महाराजांची ही राजगड किल्ला आहे. राजगड, गडांचा राजा हा राजगड स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतलं. पंचवीस वर्ष त्या राजधानीत होती. राजगड, रायगड नाही, राजगड आपल्याला माहित नाही. मी तुम्हाला आरोप देत नाही. शिक्षणाची पद्धत आमदार साहेब हे नाही चालत. इच्छुक मंडळी तुम्ही इथं आहे ना, नाही चालत. शिकवा मग लोकांना शिकायला पाहिजे. काय शिक्षण संस्थांची परिस्थिती निर्माण झालेली आहे, हीच बोंब आहे आपली. आपण शिकवतच नाही, जे शिकवायला पाहिजे ते शिकवत नाही. रायगड राजधानी का रायगड राजधानी शिवाजी महाराजांनी केली? किती जण गेले रायगडला? हात वर करा. तरी दहा टक्केच आहे. तीनशे पन्नास वर्ष शिवराज्याभिषेक सोहळा झाला, किती जण आले तिथं? हात वर करा. बऱ्यापैकी दहा पंधरा वीस टक्के लोक आहेत. पुढच्या वेळी मी येणार आहे सांगोल्याला, पत्रकार बंधूंनो लिहा. पुढच्या वेळी मी येणार, मी तीन चार प्रश्न आता विचारला आणि प्रश्न उद्या विचारणार आहे. का हो हो त्या शिवाजी रायगड काय लांब नाही इथून. आमदार साहेब जे इच्छुक लोक आहेत तिथं किती इच्छुक लोक आहेत? एक दोन तीन चार, चार तर दिसतात आणि असतील. बाकी पैसे इलेक्शनला घ्यायचे नाही त्यांच्याकडे. त्यांना सांगायचं रायगडसाठी जायला पैसे द्या.
सिंधुदुर्गला जायचं मला पैसे द्या, आम्हाला पार्ट्यासाठी पैसे नको आहेत, आम्हाला जायचंय सिंधुदुर्ग किल्ल्याला, रायगड किल्ल्याला, शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला, संभाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला मला जायचंय, आम्हाला त्याला पैसे पाहिजे. नाही दिले तर सांगा संभाजी छत्रपती आहे मला. आणि उगाच बोलत नाहीये, राजकीय काय बोलत नाही मी, राजकीय बोलू शकतो पण राजकीय बोलायचं नाहीये. पण राजकीय व्यासपीठावर, या विचारपीठावर अनेक राजकीय पुढारी आलेले आहेत, मग का सोडायचं संभाजी छत्रपतीने? तुमच्यासाठी, तुमच्यासाठी माझी एकच इच्छा आहे बघा, माझी एकच इच्छा आहे की तुम्ही सगळं पूर्ण गडकोट किल्ले, शिवाजी महाराजांचे साडेतीनशे गडकोट किल्ले फिरायला पाहिजे. आणि आयुष्यात स्वप्न पाहिजे. कशाला जायचं ते दिल्लीला, कशाला जायचं त्या मुंबईला? नाही तर आपण म्हणतो अरे आमदार नाही आम्हाला जायचं मुंबई बघायला, गेटवे ऑफ इंडिया. काय बघायचं गेटवे ऑफ इंडिया? काय बघायचं ते कुठलं तरी आणि काय काय मोठ्या मोठ्या बिल्डिंग. आता महिला मंडळी आपण भगिनी आमच्या सगळ्या तारा राणी किती जणांना माहित आहे सांगा, हात वर करा. आता मी बोललो बस, कुठल्या तारा राणी सांगा? हा ठीक आहे, तरी हात वर आला. सगळ्यांनी कोल्हापूरला लवकर यायचंय, अंबाबाईचं दर्शन घ्यायचं, पण करवीरच्या संस्थापिका तारा राणी कोण आहेत हे समजून घेण्यासाठी यायचंय. परत कोणाला विचारणार? कोणाला विचारणार? पुढाऱ्यांना, आमदार नाही नुसतं. नाही तर बिचारे शाजी बाबू म्हणजे अरे काय चाललंय म्हणा, मग ते मी आज डोंगर बरं म्हणणार. मग त्याच्यापेक्षा सगळ्या पुढाऱ्यांना विचारायचं. आणि काय नाही कोणाला तर माझ्याकडे यायचं. पण सगळे हे सगळे मजेचे भाग आहेत. मला इतकंच सांगायचंय की हे माझी तळमळ काय आहे मला सांगा. मी रायगड किल्ल्याच्या रायगड किल्ल्याचं संवर्धन जतन व्हायचं पंच्याहत्तर वर्षात, पंच्याहत्तर वर्षात मी काय म्हणतो, पंच्याहत्तर वर्षात कोणी धाडस केली नाही. तर शिवाजी महाराजांना ज्या किल्ल्याने, ज्या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांना छत्रपती केलं, ज्या दुर्गराज रायगडने शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक करून घेतला, आणि त्या दुर्गराज रायगड किल्ल्याने शिवाजी महाराजांचं दुःख सुद्धा पाहिलं. कारण का शिवाजी महाराज वारले तिथं, त्यांची समाधी तिथं आहे. आणि आपण आज पंच्याहत्तर वर्षात तिथं आपण संवर्धन जतन केलं नाही. माझी विच माझी इच्छा आहे, माझं तुम्हाला सगळ्यांना आमंत्रण आहे. मी रायगड प्राधिकरण त्यावेळी स्थापन केलं, म्हणजे सरकारने स्थापन केलं, पण मला अध्यक्ष केलं. आज पहिल्यांदा पंच्याहत्तर वर्षात माझी प्रशंसा मी करत नाहीये, मी नुसतं तुम्हाला निमंत्रण देत आहोत. पण माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी राज्याभिषेक सोहळा असेल किंबहुना रायगडला तुम्ही येऊन बघायला शिवाजी महाराज काय होते. तुम्ही राजकारण विरहित सगळेजण एकत्र येतात. शिवाजी महाराजांचा नुसतं पुतळा जाणार होता तेव्हा इकडे कोण बघत होतं, आमच्याकडे सगळ्यांचं लक्ष तिकडं होतं. ह्याचाच आणि सगळं आज तुमचं सगळं स्वयंपाक सगळं घरातला बंद करून सगळे तुम्ही इथं आलात.
आज स्वयंपाक तुमचं सगळं दुपारी जेवण करून ठेवलं असेल तुम्ही, आणि इथं सगळेजण आलं शिवाजी महाराजांचं, हे आपलं शिवाजी महाराजांचं पुतळ्याचं नाव होतं. मग शिवाजी महाराज काय होते का त्यांनी पहिले राजगड तर ठीक आहे, राजगडला चढत जावं लागते, पण तुम्ही रायगडला तुम्ही त्या रोपवेने जाऊ शकता, पण ते रायगड काय काय शिवाजी महाराजांचं स्वप्न काय होतं, शिवाजी महाराजांनी राजधानी का निर्माण केली, ते छत्रपती का झाले, हे बघण्यासाठी तुम्ही रायगडला जावंच लागतं. नाही जायला पाहिजे? मला शब्द द्या सगळे, शब्द द्या. दिला शब्द तुम्ही? आवाज नाहीये. दिला शब्द? सगळ्यांनी रायगडला जायला पाहिजे. शिवाजी महाराजांना वंदन करायला, शिवाजी महाराजांना अभिवादन करायला, शिवाजी महाराजांना नतमस्तक व्हायला, कारण ते आपलं दैवत आहे. मी हो देशात नाही तर जगात नाही तर आपल्याकडे दहा बारा समुद्रात किल्ले आहेत, कुठेही नाही, कुठल्या राजाकडे नाहीये. शिवाजी महाराज हे नौदलचे जनक जाण मानले जातात. बाप सिंधुदुर्ग किल्ला तर स्वतः शिवाजी महाराजांनी बांधून घेतलाय हो. तो सिंधुदुर्ग किल्ला जर तुम्ही बघितला तुम्ही म्हणणार अरे कुठलं अमेरिकन, कुठलं लंडन आणि कुठलं दुबई, आपला शिवाजी महाराजांचंच हे सिंधुदुर्ग हे आपलं स्वप्न आहे. म्हणजे ह्या गोष्टी पुस्तकात सगळ्या गोष्टी वाचून होत नाही. तुम्ही हे सगळे किल्ले बघायला पाहिजे. काल माझं जे काही काही माझी तळमळ होती, माझी तळमळ तुम्ही परत टीव्हीवर सगळ्यांनी वर किती जणांनी काल बघितलं समुद्रातलं विषय, हात वर करा, बऱ्यापैकी बघितलंय. तर ती तळमळ तुम्ही समजून घ्या. कारण का आज मला सांगा, मी काल विषय घेऊन गेलो, बरोबर आहे? काल गेलो का नाही मी? काल शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातला विषय घेऊन गेलो. आठ वर्षाच्या अगोदर जाहीर झालं होतं, तिथं काही झालं नाही. मला माहिती आहे अवघड आहे, होणंच अवघड आहे, तरी मी विषय घेऊन गेलो होतो. एकही एकही विरोधी पक्षातला माणूस, एकही आता सत्तेतला माणूस मी संभाजी छत्रपतीला विरोध केला नाही. का विरोध केला नाही? कारण हा विषय राजकारणाच्या पलीकडे होता. आणि ज्यावेळी तुम्ही शिवाजी महाराजांना सुद्धा राजकारणाच्या पलीकडे बघाल तर आपण उद्या वर जाताना आपण म्हणू शकतो बाबा हो, शिवाजी महाराजांचं होण्यासारखं आपण काहीतरी करायला लागलो.
आणि म्हणून बंधू भगिनींनो, शिवभक्तांनो, मी जास्त वेळ घेत नाही, बरेच सगळे मंडळी बोलणार आहेत. मी कोणाची स्टेजवर कोणाचा मुद्दा चेष्टा करायची म्हणून चेष्टा केली नाही, पण त्यातनं आपण काहीतरी बोध घ्यायला पाहिजे. आपण शिवाजी महाराजांना अनुसरून आपण जीवनात काय करू शकतो हा विचार घेऊन जाणं गरजेचं आहे. आपल्या जीवनात आपल्याला केव्हा तरी शेवटच्या टप्प्यात आपण म्हणाल, हो शिवाजी महाराजांसारखं मी होण्यासाठी मी प्रयत्न केला, मलाही सुद्धा तुम्हाला हात वर करायला लावलं म्हणजे एकच की आपण कुठेतरी चुकतोय, आपण आत्मचिंतन करायला, आपण आत्मसात करायला पाहिजे. शिवाजी महाराजांच्याकडे जेव्हा आपण सकाळी ते मुजरा करणार तेव्हा म्हणायला पाहिजे, हो मला तुमच्यासारखं व्हायचं, तुमच्यासारखं व्हायचं असेल मी काय करायला पाहिजे. नुसतं पुस्तक वाचून होणार नाही, तर पुस्तक वाचत असताना सुद्धा ज्या शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र घडवला ते आपण शिकायला जायला पाहिजे. मला सगळा तमिळनाडूमध्ये मी जे म्हटलं, त्यांचे चिरंजीव राजाराम महाराजांनी नऊ वर्ष जिंजीमध्ये आपलं साम्राज्य उभा केलं होतं. ज्यावेळी संभाजी महाराजांना मारलं गेलं औरंगजेबनी, त्यावेळी आपल्याला पर्याय नव्हता, पण संभाजी महाराज कुठं संभाजी महाराज मारल्यानंतर त्यांचे धाकटे भाऊ राजाराम महाराज हे रायगड किल्ल्यावर होते आणि म्हणून त्यांना तिथं जावं लागलं. आणि तिथून जसं आपण आग्रावरनं शिवाजी महाराज जसे सुटले आणि राजगड किल्ल्यावर आले, त्यांच्या राजधानी राजगडवर आले, त्याच जसं तो मोहीम मोठा होता, तसं तो प्रवास मोठा होता, तसाच मोठा प्रवास हा रायगडवरनं शिवा राजाराम महाराज गेले, ते जिंजीच्या किल्ल्यात गेले. नऊ वर्ष तिथं होतं मराठ्यांचं साम्राज्य, सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद परत राजा महाराजांनी आपल्याला आपलं साम्राज्य, मराठा साम्राज्य कुठं साम्राज्य, तामिळनाडू म्हणजे देशाचा शेवटचा पॉइंट, तिथं किल्ला घेतला शिवाजी महाराजांनी. दक्षिण विजयीला खाली जे उतरले सगळ्यांना लढाई घेत तिथं लढाई करत शिवाजी महाराजांनी आपली राजधानी तिथे लावली. म्हणजे शिवाजी तिसरे छत्रपती महाराष्ट्रातले जे आपले हिंदी हिंदी स्वराज्याचे तिसऱ्या छत्रपतींनी नऊ वर्ष जिंजीमधनं आपलं राज्य केलेलं. आता हे माहित नको का आपल्याला? हा, त्यांच्याच पत्नी म्हणजे ताराबाई राणी साहेब. ज्यावेळी राजाराम महाराज वारले त्यावेळी औरंगजेबला वाटलं, अरे आता मी ताब्यात घेतला सगळा, दोन्ही मुलं गेले त्यांचे, आता आता कोण, मीच. आणि मग आता म्हटलं आता घेऊन ताब्यात टाकू, त्याला कुणी लढा दिला? आपण आता म्हणतो काय महिला सशक्तीकरणाच्या बद्दल बोलतो आपण. ताराबाई राणीसाहेब एक विधवा, आपण विधवांना बघितलं बाबा विधवा आहेत असं म्हणतो, आजही म्हणतात अनेक लोक दुर्दैवाने. ताराबाई ताराबाई राणीसाहेब विधवा आहेत त्या. आणि सतराशे ते सतराशे सात त्या औरंगजेबला लढा दिला. औरंगजेबला मराठा साम्राज्य ताब्यात घेतलं नाही आणि शेवटी घेत घेत तो आता त्याचे संभाजीनगर ते औरंगाबाद तिथंच तो औरंगजेब मेला.
हा किती मोठा इतिहास आहे, आहे का नाही सांगा तुम्ही? आपण महिला सबलीकरणचं बोलतो आता, महिलांना हे करायला पाहिजे, महिलांना पन्नास टक्के द्यायला पाहिजे. कुणी सुरुवात केली? जिजाऊ मासाहेबांनी केली. जिजाऊ मासाहेबांनी केली. शिवाजी महाराजांना सांगितलं की शहाजीराजेंना जमलं नाही, पण शहाजीराजेंची इच्छा आहे की ह्याच्या पुढचं स्वराज्य कोणाचं मांडलिक स्वीकारायचं नाही, ते छत्रपती शिवाजी महाराजांनी करायला पाहिजे. म्हणून हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं. शहाजीराजेंची त्यांच्या वडिलांची इच्छा होती की मला नाही जमणार जमलं ते, म्हणून त्यांनी सांगितलं, जिजाऊंना सांगितलं जिजाऊ मासाहेबांना की तुम्ही माझ्या मुलाला तयार करायचं. अहो जिजाऊ मासाहेबांचं मन सुद्धा किती मोठं. एक आई मुलाला सांगते जा खाली, तो औरंगजेब तो अफजल खान आलाय, काय होणार नाही. एवढं मोठं आईचं मन आहे. आता सुद्धा सगळ्या आईचं मन मुलाच्या बरोबर तसंच असते, पण मुलंच गडबड करतात, मुलंच गडबड करतात. काय तिथे तुमचे तर इकडे जास्त नाही तर मराठवाड्यात हे खातात सगळा, ते काय ते गुटखा काय किती घाण ते नाही. मग कशाला मग शिवाजी महाराज की जय म्हणायचं? मला राग येतो कुणी ते गुटखा खाली शिवाजी महाराज की जय, दोन काट पडते असं. तुम्ही आर्मीची कॅप घातली आहे, कुठल्या रेजिमेंटला होता आपण? आपण इथं कोण मराठा लाईट इन्फंट्रीचा आहे का? आहे का इथं मराठा लाईट रेजिमेंटचं आहे? कुठल्या युनिटला होता? सहा मराठा, एकोणीस मराठा म्हणजे कोल्हापूर. सेकंड मराठला माझे आजोबा होते शहाजी महाराज, जे महा दुसऱ्या महायुद्धात भाग घेतला होता. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की नाव घेतलं आर्मीचं कारण का? एक ब्रीदवाक्य असते. सगळ्या ब्रीदवाक्य कोणाचं ब्रीदवाक्य काय? सगळ्या आर्मी लोकांचं पूर्ण देशातल्या सगळ्या देवाच्या नावाने असतं. वेगळे वेगळे त्यांचे दैवत असतात, वेगवेगळे त्यांच्या त्या रेजिमेंट दुकान. मराठा लाईट इन्फंट्रीचं ब्रीदवाक्य काय? बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. जे लढाईला जाताना कोणाचं नाव घ्यायचं? देवाचं नंतर, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि मग लढायला जायचं. बघा ना, तुमच्या अंगावर येत नाही. म्हणजे साडेतीनशे वर्षानंतर काय म्हणतो आपण लढायला जाताना? बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल छत्रपती शिवाजी महाराज की. उद्यापासून लढायला सुद्धा आपण जायचं. पण लढाई कुठली करायची? आपला समाज सुधारण्यासाठी, आपण सुधारण्यासाठी ही लढाई करणार आपण सर्वजण. परत म्हणून परत एकदा म्हणायचं, बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल छत्रपती शिवाजी महाराज की, बोल छत्रपती शिवाजी महाराज की जय. हिंद, जय महाराष्ट्र. आणि मला आपण परवानगी द्यावी ही विनंती करतो. आणि आपण द्याल ना परवानगी? धन्यवाद.
बाळासाहेब.